मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपलं नाव काय सर?
नमस्कार, माझं नाव भैरप्पा कुरे. मी प्रॉपर राहणार बंकलगी, दक्षिण सोलापूर.
हां हां
सध्या जे निवडणूक चालू आहे या निवडणुकीमध्ये जर सध्याची परिस्थिती बघता आज गेल्या दहा वर्षामध्ये जे बी जे पीनं म्हणजे दक्षिण भागामध्ये जे काही विकास करायचं होतं त्या थोड्याफार पद्धतीने केलं, म्हणजे किती पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने केलेलं नाही आहे. त्यामुळं बहुतेक जनता त्यांच्यावरती म्हणजे उमेदवारावरती नाराज आहे, पक्षावरती नाही आहे, उमेदवारावरती नाराज आहे. पण आता जे नवीन जे उमेदवार आहेत अनेक विविध पक्षाचे, त्यातले उमेदवारसुद्धा होतकरू आहेत. आता सध्या शेवटी जनता ठरवेल की कोण ह्या चालू पंचवार्षिकचा आमदार होणार आणि कोण विकास करणार. तर माझं तर मत आहे, मी जसं मला मतदानाचा हक्क मिळाला तेव्हापासून मी बी जे पीला मतदान केलेलं आहे आणि आजही मी बी जे पीला मतदान करणार.
बी जे पीला का?
बी जे पीला काय याचं कारण काय, सध्या म्हणजे कसं घर म्हटलं की घरामध्ये द पाच सहा लोकं असणार आहेत, त्यात सर्वजणच कमवता किंवा करता नसणार आहेत. त्यातलं एकटा कुणीतरी करता असला तरी अख्खं कुटुंब चालणार आहे. त्यासाठी जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत ते सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही प्रगती करत आहेत, जे काही विकास केलेला आहे ते अगदी म्हणजे अतुलनीय आहे, त्यांची तुलना कुणीही करू शकत नाही. यासाठी जे आता सध्याचा विकास आहे या विकासाच्या दृष्टिकोन बघितलं तर बी जे पीला मतदान करणं योग्य ठरतं असं माझं मत आहे.
अनेक दिग्गज दिग्गज नेते उभारलेले आहेत दक्षिणमध्ये, सगळे विकासित विकासच्या मुद्द्यावर मतदान करणाऱ्या विकासच्या मुद्द्यावर बोलाले, तुम्ही काय म्हणणार?
हो, स सगळे मतदानच्या वेळी विकास कामावरती बोलतात हे सगळं म्हणजे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. कारण प्रत्येक व्यक्ती आज काही कुणी अशिक्षित नाही आहे, सगळे सुशिक्षित आहेत. ज्यावेळी मतदान येतं त्यावेळी प्रत्येकजण म्हणतं की मी विकास करेन, मी हे करेन, ते करेन, पण हे फक्त बोलण्यापुरतं असतं, प्रत्यक्षात कुणी काही करत नाही आहे. आता सध्या जे काही उमेदवार आहेत, मी आता नाव घेणं म्हणजे व्यवस्थित दिसत नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत, करू द्या, त्याबद्दल माझं काही दुमत नाही आहे. पण हे जे उमेदवार आहेत हे उमेदवार त्यांच्या त्यांच्यामध्ये एकी नाही आहे. कुणीही मन मोठं करून की बाबा हा माणूस करू लागला ह्याच्या मागं आपण पाठिंबा देऊ, हे भावना कुणाची नाही आहे. माझं घर कसं भरेल, मी कसं मोठं होईल, ह्या दृष्टिकोनातनं हा राजकारण चालू आहे.
बंकालगीमध्ये असा काय विकास झालेला आहे?
बंकलगीमध्ये विकास तसं ग्रामपंचायतच्या लेवलीनं भरपूर विकास झाला आणि ग्रामपंचायतीला जे काही आमदार निधीतून किंवा खासदार निधीतून जे काही मदत पाहिजे ते मदत त्यांनी दिलेले आहे, विकास झालेला आहे.
तुमचं काय नाव?
नागेंद्र कुंभार, बंकलगी माजी सरपंच.
कोणाला मतदान करणार आहे?
आम्हाला बी बी जे पीला मतदान करणार आहे,
बी जे पीलाच का?
कारण बा सुभाष बापूच्या नावानं बरेचसे कामं झालेले आहेत आणि याच्या पुढे बी होत राहणार आहेत.
आणि खेडेगावातले रस्ते बिस्ते चांगले केल्यामुळं म्हणजे लोकांना जाण्या येण्यासाठी सुविधा व्यवस्थित झा- झालेलं आहे. त्याच्यामुळं बी जे पीला आम्ही मतदान करतो.
तुमचं नाव काय?
रफिक नदाफ.
कोणाला मतदान करणार आहे?
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला.
कशाला?
कशाला आता ते चालू आहे, दहा वर्षामध्ये काय केले त्यांनी? फक्त आश्वासन देत आलेत, आजपर्यंत काही काम झालं नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहे तुम्हाला माहीत आहे का?
हा, माहीत.
काय नाव आहे त्यांचं?
अमर रतिकांत पाटील.
त्यांनी विकास करणार का?
विकास काय, नवीन उमेदवार आहे, युवांना संधी द्यायला लागलेत महाविकास आघाडीमध्ये. आणि आतापर्यंत बघत होतो दहा वर्ष झालं इथं बी जे पीची सत्ता दक्षिणमध्ये, विकास काही नाही, फक्त आश्वासन आहेत. रोड आहे तर मग आता बेरोजगारी आहे आणि मंद्रुप एम I D सीचा मा प्रश्न आहे आणि रस्त्याचा प्रश्न आहे, काही पूर्ण झालेलं नाही. हदवागार्ड भागामधले रस्ते आहेत, पाणी आहे, वीज आहे, प्रत्येक जे बेरोजगारी आहे, तरुण वर्गांना रोजगार नाही. इथले रो जो रोज तरुण रोजगार आहेत, तरुण जे आहेत ते इथनं पुणे मुंबईला जाऊन काम करायला लागलं आहे.
देशमुख साहेबांचा पण विकास आहे म्हणून असं लोक जनतामध्ये लोक सांगतातच.
लोक सांगतात नावाला आहे फक्त, काम काय नाही.
म्हणजे तुम्ही मतदान कोणाला करणार?
महाविकास आघाडीला.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
बोल काय?
तुमचं नाव काय?
लतीफ नदाफ.
कोणाला मतदान करणार यावेळी तुम्ही?
काय पर्यायी तसं ऑप्शन तर नाही आहे, पण बापूलाच करावं लागेल.
बापूलाच का?
बापूलाच करावं लागेल की आता.
अनेक अनेक दिग्गज जो नेते उभारलेले आहेत दक्षिणमध्ये.
बरोबर आहे की कोण दिग्गज नेता असं कोणच नाही आहे.
हां, आहे की काळादी साहेब आहे, देशमुख साहेब आहे, अमर पाटील साहेब आहे, बाबा मिस्त्री आहे, सोमनाथ वैद्य आहे.
नाही नाही, काढायचं कुठं आम्ही क्लिअरच नाही ना आता. नाही नाही होत नाही. सगळे यांच्या भांडणात त्यांनी यांच्या सगळ्या भांडणात बापूच येणार ना, असा विषय झाला, बापूच येणार आहे.
बापूजी येणार आहे. तुमचं नाव काय?
रमेश सुरेश जाधव.
कुणाला मतदान करणार यावेळी?
वंचित बहुजन आघाडी.
कशाला वंचित बहुजन आघाडी?
एखादा नवा चेहरा पाहिजे म्हणतो.
नाही, नवा चेहरा म्हणजे
म्हणजे विकास म्हणजे ज- जरबारी ह्यांना देऊन किंवा आता बी जे पीला मतदान केलं आहे, काँग्रेसला मतदान केलं आहे, टोटल सगळ्याला म्हणजे सगळ्या पक्षाला मतदान केले, म्हणजे कळतं की बाबा काय आहे, तर एखादा नवा चेहरा पण असू दे ना.
नवा चेहरा म्हणजे अमर पाटील पण आहे आणि काळादी साहेब पण आहे.
आहेत ना त्यांनी पण, मग त्यांनी पहिलं राजकारण झाले त्यांचं पण, पण असं नाही की बाबा त्यांनी पहिल्यांदा थांबलेत असं नाही, त्यांचे त्यांचे राजकारण झाले पहिलं.
हां, मग काळादी साहेब पण न- नवा नवा चेहरा आहेत ना.
आहेत ना, आहेत ना, कोण नाही असं नाही, पण ठीक आहे बघू ना बाबा, वंचितला एकदा करून बघू दे, वंचित काम करेल असं आमची अपेक्षा आहे.
काम करणार आहे वंचितचे.